दूध लोणी खाऊ द्यायचं नाही. पण त्या टायमाला सासू जशी बाहेर गेली तसंच कृष्ण त्या तिथे गेला आणि गेल्याच्या नंतर त्या राधेने सांगितलं, ए कृष्णा खबरदार, दुसऱ्याला ठकिल्याने ठकवायचं नाही आणि आमच्या घरात यायचं नाही, चाल बाहेर होय. त्यानं म्हणला, हे घर कुणाचं आहे नेमकं? त्यानं म्हणला, तिनं म्हणली माझं घर आहे. त्यानं म्हणला, देईल तोंडावर आणि तुझ्या बापाचे हे घर, तुझ्या बापाचं घर समजा नाही म्हणला, हे घर देवाचं आहे, मी घरात जाणार. आणि सरक बाजूला म्हणला, तिला गचांडी दिलो आणि कृष्ण घरामध्ये गेलं. गेला का नाही? तसं हनुमानजी मकर ध्वजाला बोलले, बरा दिसालाच म्हणले, राक्षसाचा असून वानराचं नाव सांगतो, तुला कशी लाज वाटत नाही, असं हनुमंतराया बोलले.
पृथ्वी पाहता समजता न सापडती सर्वथा, पाताळासी आलो जाता श्री रघुनाथा पहावया.
हे मकर ध्वजा, अरे आकाशामध्ये पाहिलो, पृथ्वीवर पाहिलो, पण कुठं माझा राम सापडला नाही, म्हणून मी पाताळामध्ये आलो. मला शोध लागला रे, इथं रामाला लक्ष्मणाला आणलंय. मग मकर ध्वजानं बी असंच सांगितलं होतं, मला दोन माणसं आमच्या मालकाने आणले आणि त्याला सोडवायला कोणी येईल आणि म्हणून येऊ देऊ नका म्हणून मला बी सांगितलेलं आहे, असा परिचय सांगितला होता. आता हनुमंतराया बोलू लागले, काय बोलले ऐका
त तव येथे शुद्धी लागली, तुम्हासी भेटी झाली, श्रीरामा प्राप्तीची वहिली बुद्धी भली तुम्ही सांगा.
बघा. म्हणजे हनुमंतराया इकडे जे आलो ना, येऊ का येऊ का म्हणले, कारण का तर पोरग आहे म्हणून मलाही माहित नव्हतं अजून. आता पोराचाही परिचय झाला आणि त्याच्या तुझ्या माईने उपकार केला म्हणले, तुम्ही संत माय बाप कृपावंत, असे हनुमंतराया म्हणू लागले. बरं झालं इकडं आल्यामुळं सहज पडेल दररोज घडी. मी रामाच्या प्राप्त प्राप्तीसाठी आलो, रामाची शुद्धी लावण्यासाठी आलो, त्याच्यामध्ये ओळख तुझी झाली, असं हनुमानजी बोलू लागले.
तुमचे सोयरिकेचे सुख आम्हासी हेची अलौकिक, भेटावया रघुकुळ टिळक आवश्यक तुम्ही आजी.
मी आलो म्हणले, रामाच्या भेटीसाठी आलो, पण काय म्हणले सोयरे धायरे. हा, कारण का तर आपल्या घरामध्ये जन्मलेली माणसं खूप दिवसाला जेव्हा भेटतात ना, पाहुणचार असतो त्यांचा, असतो का नाही गुरुजी? पाहुणचार असतो ना, त्यांना आपण सोयरेच आले म्हणतात घरला. का तर अभंग सोपा आहे आणि कळायला अवघड आहे. काय अवघड आहे तुम्हाला सांगू का? तुकोबारायाचा अभंग आहे, पती जन्मला माझे उदरी आणि मी झाले तयाची नवरी.
नवरी.
आता ह्याचा अर्थ कळत नाही माणसाली, अर्थ सदासदी लक्षात येत नाही. मला सांगा, बाप आधी का लेकरू आधी? अहो ज्याला लेकरू झालं त्यालाच बाप म्हणतात. बापाचा अधिकार कधी होतो? तसं माझे उदरी म्हणजे मी मा जशी बायकोची नवऱ्याची भेट झाली, लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर आधी नाव पती म्हणून होतं का? आधी पती नाव नव्हतं, निस्ता माणूस होता. पण पती हे नाव कधी प्राप्त झालं? तर कधी लग्न झालं कधीपासून त्याला पतीचं नाव आलं. मग असा अर्थ आहे. तसं हनुमानजी म्हणू लागले, बरं झालं बाबा, रामाच्या भीतीमुळं का होईना, त्यांच्या शुद्धीमुळं का होईना, पण मला पाहुणचार मिळाला इथं आणि सोयऱ्याची भेट झाल्यासारखा मलाही आनंद झाला.
तुम्हा सारिके साधू संत पुत्र धर्म आचरत, ऋणत्रयापासून मुक्त पितर करीत ते एका.
बाबा म्हणले, असे कुणाचे उपकार जे फेडायचे असतील, आपल्या वाड वडिलांना जे केलंय ना ती आपण कार्य केलं पाहिजे. महाराज आपले वडील, आपले वाड वडील, आजोबा पंजोबा आपण कुणाला म्हणतात हो? आपल्या घरामधले जन्मदाते, त्यांना आजोबा पंजोबा आपण म्हणत नाही. आपला संप्रदाय, आपल्याला ज्यांनी माळ घातली ती आपले गुरु. त्या